जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खिरपुरी खुर्द सादर करीत आहे निर्माल्याचे योग्य व्यवस्थापन.
हे दृश्य आहे अकोल्यातील एका नदीचे. यावर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे नद्या खडखडून वाहताना आपल्याला दिसतात. हे दृश्य पाहून मनाला अगदी प्रसन्न वाटते. परंतु याच नदीची आता आपण एक दुसरी बाजू बघूया. सध्या सर्वत्र विविध सण उत्सव साजरे होत आहेत, परंतु या सणांच्या उत्सवांच्या निमित्ताने आपल्या घरामध्ये जे निर्माल्य तयार होते ते अनेक लोक नद्यांमध्ये विसर्जित करतात. त्यामुळे नद्या अशा प्रकारे प्रदूषित होत आहेत. हे दृश्य अतिशय दुःखद आहे. हे कुठेतरी थांबले पाहिजे, बदलले पाहिजे. येणाऱ्या नवीन पिढीमध्ये पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण झाली पाहिजे. पर्यावरणाच्या संरक्षणासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. यासाठी डोळसपणे आपण प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. घरामध्ये तयार होणाऱ्या या निर्माल्यापासून उत्तम प्रतीचे कंपोस्ट खत आपण तयार करू शकतो. त्यातून अशा प्रकारचे नदी, तलाव हे प्रदूषित होणार नाही. त्याचबरोबर आपल्याला आपल्या परसबागेसाठी फुलांच्या, फळांच्या झाडांसाठी उत्तम प्रतीचे खतसुद्धा मिळेल. तर मुलांमध्ये अशी जागरूकता निर्माण करण्यासाठी आमच्या शाळेने केलेला हा छोटासा प्रयत्न. गणपती, पोळा झाला, तर जन्माष्टमी झाली, तर या सणांमध्ये आपल्या घरी फुलांचा, वनस्पतीचा, दुर्व्याचा किंवा बेलाचा मोठ्या प्रमाणावर उपयोग होतो. देवाला वाहतो ना आपण फुलं, हा, पण मग ते ते फुलं सुकल्याच्या नंतर, हार सुकल्याच्या नंतर आपण काय करतो, ते जे तयार झालेलं निर्माल्य आहे ते नदीमध्ये किंवा एखाद्या तलावामध्ये टाकून देतो. त्यामुळे काय होते, नदीचं पाणी, तलावाचं पाणी प्रदूषित होते. ते असं करणं योग्य आहे का? तुम्हाला वाटते का असं करणं योग्य आहे? नाही, असं करणं योग्य नाही. मग या निर्माल्याचा आपण काय करू शकतो, तर याच्यापासून चांगल्या पद्धतीनं आपण खत तयार करू शकतो आणि हे खत आपण आपल्या परसबागेला, फुलझाडांना, फळझाडांना देऊ शकतो. तर आपल्या शाळेमध्ये सुद्धा आपण अशा प्रकारचं या निर्माल्यापासून खत तयार करण्याचा उपक्रम या वर्षीपासून घेऊया. तर काही मुलांनी या ठिकाणी निर्माल्य आणलेलं आहे, तर हे निर्माल्य आपण या बकेटीमध्ये याचं खत तयार करूया. तर साधारणतः दोन ते अडीच महिन्यामध्ये याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं खत तयार होते. याच्या आधी पण आपण केलेलं आहे, पाहिलंय तुम्ही कसं खत तयार झालं होतं. अगदी या सगळ्या याची, या ओल्या कचऱ्याची छानपैकी माती होऊन जाते. म्हणजे हे जर आपण दुर्वा आहे किंवा हे फुलं आहे हे आपल्याला दिसणार सुद्धा नाही. ते सगळे काय होऊन जातात, त्याचं विघटन होते, ते पूर्ण मातीसारखं त्याचं खत तयार होते. तर हे आपण याच्यामध्ये टाकूया. आणि मागच्या वर्षी पण आपण एक प्रयोग केला होता, पण आता हे जे आपण याच्यामध्ये टाकलं या सगळ्या याची माती होऊन जाईल, याचं खत तयार होईल. पण हे काय आहे, हे प्लास्टिक आहे. मागच्या वर्षी आपण हा प्रयोग केला होता की हे या सगळ्या याची माती झाली होती, याचं विघटन झालं होतं. पण प्लास्टिकचे जर आपण काही पन्न्या याच्यामध्ये चॉकलेटचे रॅपर आहे किंवा चिपच्या पॉकेटचे रॅपर आहे, हे जर आपण याच्यामध्ये टाकले तर याची माती होते का? नाही, याची माती होत नाही, याचं खत तयार होत नाही, याचं विघटन होत नाही. हे जसंच्या तसं राहते, जसंच्या तसंच राहते. मागच्या वेळेला आपण काढले होते चॉकलेटचे रॅपर, जसेच्या तसे निघाले होते. हा पण प्रयोग आपण याच्यामध्ये करून पाहूया. हे आपण याच्यात टाकूया आणि दोन अडीच महिन्यानंतर जेव्हा याचं खत तयार होईल तेव्हा तुम्ही याचं प्रॅक्टिकल पाहायचा की ह्या ज्या आपण हे जे प्लास्टिकचे रॅपर आपण याच्यामध्ये टाकलेले आहे हे याचं विघटन होणार नाही, हे असेच्या असे आपल्याला याच्यात दिसतील. म्हणजे याच्यापासून काही म्हणजे हे प्लास्टिक जे आहे ते आपण नष्ट करू शकत नाही, म्हणून काय करायचं, नष्ट करता येत नाही म्हणून याचा वापर काय करायचा, कमी करायचा, प्लास्टिकचा वापर कमी करायचा. हे पण आपण या ठिकाणी याच्यामधून शिकू शकतो. तर दोन अडीच महिन्यानंतर खत तयार झाल्यानंतर आपण पाहू की या फुलांचं पानांचं काय झालं आणि या प्लास्टिकचं काय झालं. आलं तुमच्या लक्षात? हा, तर मग याच्यानंतर आपल्या घरचं जे निर्माल्य आहे ते नदीमध्ये तलावामध्ये टाकान का? त्याच्यापासून काय बनवायचं, खत बनवायचं. त्याच्यापासून एक तर तुम्ही तुमच्या घरी पण खत बनवू शकता किंवा मग आपल्या शाळेत सुद्धा तुम्ही या बकेटीमध्ये आणून टाकू शकता. ही बकेट जर भरली तर आपण आणखी दुसरी बकेट वापरायला काढू. हा, आणि याच्यावर एक कोरडे वाळलेल्या पानांचा थर टाकायचा आणि वरून मातीचा थर टाकायचा. एक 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 लेअर त्याची देत जायची आणि मग त्याच्यापासून छानपैकी खत, कंपोस्ट खत तयार होते. आलं लक्षात सगळ्यांच्या? ठीक आहे.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.